बाजरी म्हणजे जिरायती भागातलं शेतकऱ्यांचं पीक, परंतु हीच बाजरी बागायती पिकापेक्षाही जास्त उत्पन्न कशी देऊ शकते, तर गेल्या दोन वर्षापासून तुर्की जातीच्या बाजरीनं अक्षरशः शेतकऱ्यांच्या मनामध्ये घर केलेलं आहे. पण ही तुर्की बाजरी येते कशी आणि तिची खरंच उत्पन्न उत्पादन वाढतं का, अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात असतील. पण तुम्ही पाहत असाल तर या ठिकाणी तुर्की बाजरीचं उत्पादन घेतलेलं आहे. माझ्यासोबत आहेत कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे विषय तज्ज्ञ संतोष करंजे सर. सर, पुन्हा ह्या वर्षी सुद्धा तुर्कीचं उत्पादन घेतलेलं बाजरीचं, काय कसं उत्पादन दिसतंय आणि साधारणपणे एकरी कसं निघेल उत्पादन?
अ, हां, नक्की. अ, गेल्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी ह्याला पसंती दिली आहे. बियाणं लोक घेऊन गेले. काही शेतकऱ्यांना निगेटिव्ह वाटले, काही पॉझिटिव्ह वाटले.
हम्म.
पण निगेटिव्ह आपण बाजूला ठेवूया. ज्या लोकांना उत्पादन आलं नाही त्यांची पाखरांनी खाल्ली, कारण ही आहेच तशी, खायला गोड आहे, अ, सरळ वाण आहे, हे काय हायब्रिड नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हेच बियाणं आपण पुन्हा पुन्हा धरू शकतो. शेतकऱ्यांनी स्वतःचं बी धरलं, एक किलो बी एकरात लागतोय, ते अशा पद्धतीने जर त्यांनी लागवड केली तर त्यांना गेल्या वर्षीचा अनुभव आहे, आमच्या प्रक्षेत्रामध्ये एकोणीस क्विंटल एकरी उत्पादन आहे.
एकोणीस क्विंटल.
एकोणीस. काही शेतकरी वीस क्विंटलपेक्षा जास्त उत्पादन काढलेले आहेत. दौंड तालुक्यामधले आहेत, बारामती तालुक्यामधले आहेत, काही बाहेरच्या आपल्या जिल्ह्यातले पण शेतकरी इथं आले होते. तर त्यांना हा वाण खूप चांगला वाटला. आणि आपण हायब्रिडच्या जमान्यात आहेत,
त्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये याच्या आधी पारंपरिक बाजरीचं किती उत्पादन येत होतं
आठ ते पंधरा क्विंटलच्या वर जात नाही, हे अठरा एकोणीस वीस क्विंटलपर्यंत गेलेलं आहे. आता हे सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आपण हायब्रिड खातो, हायब्रिडमध्ये जे न्यूट्रिशन आहे ते नाही आहे. आपल्याला हे जर पाहिजे असेल तर हे सरळ वाण आहेत, ह्याचं बी आपण पारंपरिक पद्धतीने धरून पुन्हा पुन्हा वापरू शकतो. आणि याचा वैशिष्ट्य असं की कणीस तुमचं आज एक ते दीड फूट दोन फुटापेक्षा जास्त लांब आहे. माझ्या पाठीमागची काही कणसं आहेत ती दोन दोन फुटापर्यंत लांब आहेत, दाणे पूर्ण भरतायत.
आणि ते अजून वाढतं.
आणि तुम्ही जर ज्वारी बाजरी खाल्ली तर त्याची गोड ज्वारी बाजरी लागते, म्हणजे भाकरी पण साधारण गोड लागते आणि बाजरी पण चवीला गोड आहे. ही बाधत नाही, म्हणजे आपण जे खातो ती बाजरी आपण म्हणतो उष्ण असते, बाधते, तसं ह्याच्यात ते प्रकार नाही, हे लाईट आहे. आणि आयर्न सगळ्यात चांगलं ह्याच्यामध्ये मिळते. आम्ही आयर्न टेस्ट केली आहे तर ह्याच्यामध्ये आयर्न पण सात ते आठ टक्क्यापर्यंत आलेलं आहे.
हां, बरं,
म्हणजे जे नॉर्मली बाजरी आहे त्याच्यामध्ये पाच सहा टक्क्यापेक्षा वर जात नाही, लोहाचं प्रमाण जास्त आहे.
म्हणजे लोहाचं प्रमाण पण जास्त आहे. याचं उत्पन्न जर बघायला गेलं तर लागवड कशी होते, कोणत्या काळात केली पाहिजे आणि कसं त्याचं उत्पादन घेतलं घेतलं जातं?
आता खरीपमध्ये आपण जूनमध्ये पेरणी करू शकतो, अडीच महिन्यात ते ती तीन महिन्यामध्ये पीक निघून जाते. आणि तसंच हे रबीमध्ये पण करू शकतो. आता हा प्लॉट माझ्यामध्ये जसं सप्टेंबर महिन्यामध्ये आपण लावला आहे तर सप्टेंबरमध्ये पण लावू शकतो आणि उन्हाळ्यामध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये ह्याची लागवड करू शकतो.
बरोबर आहे. उन्हाळी बाजरी पण घेता येऊ शकते आणि रब्बीतली पण बाजरी घेता येऊ शकते.
ला लाग फक्त एकच आव्हान शेतकऱ्यांना की गोड असल्यामुळे पाखरं खातात, त्याला राखावंच लागेल, नाही तर प्रत्येकाला असं वाटतं की पाखरं खातात मी कशाला लावू. तर शेवटी उन्हाळ्यात काय खायला मिळत नसेल किंवा खरीपात जर त्या पाखरांना खायला मिळत नसेल, ह्याच्यात जर सत्व चांगलं असेल तर शेवटी पाखरांना सांगावं लागत नाही हे गोड आहे तू खा, ते स्वतःहून येऊन टेस्ट करूनच तुमचा प्लॉट फडशा पाडतात.
बरोबर आहे.
तुर्कीच्या बाजरीचं उत्पादन जास्त मिळेल का असं राज्यभरातील शेतकऱ्यांचं म्हणणं असं की ती बाजरी पाखरं जास्त खातात नेहमीच्या बाजरीपेक्षा. तर त्यांचं तेच म्हणणं आहे की लोहाचं प्रमाण जास्त आहे आणि त्याचबरोबर ही बाजरी इतर बाजरी म्हणजे आपल्या पारंपरिक बाजरीपेक्षा ती गोड असल्यामुळं ती पाखरं खात आहेत. सर, गेल्या वर्षी साधारणपणे किती शेतकऱ्यांनी लागवड केली या नव्या?
तसा आकडा काढला तर पाचशेपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी इथनं बियाणं नेलं आहे. टोटल आकडा शेतकऱ्यांनीच विकलेलं बियाणं आम्ही के व्ही केने त्यांना प्रमोट केलेलं आहे आणि त्याच शेतकऱ्यांचं बी आम्ही घेतलं आहे.
बरोबर.
त्यांनी तुर्कस्तानवरून आणले, त्यांनी शेतात लावलं, तेच आम्ही लावलं आणि तेच बी पुन्हा ह्या वर्षी लावलं आहे. म्हणजे ती संभ्रमात नको की बी पुन्हा पुन्हा हे विकण्यासाठी काही के व्ही के काम करतं का. बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे फक्त विक्रीचं काम करतात, तर तसं काही नाही. शेतकऱ्यांनी घेतलं पाहिजे, स्वतःचं बी तयार केलं पाहिजे आणि वापरलं पाहिजे.
एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की अनेक पिकांच्या बाबतीत म्हणजे परदेशी वाहनांच्या बाबतीत त्याचं जिनोम जे तयार केलं जातं त्यामध्ये दुसऱ्यांदा ते बी वापरलं जा वापरता येत नाही.
त्याला हायब्रिड म्हणतो आपण, एफ वन म्हणतो की क्रॉसिंग केलं जातं, मेल फिमेल क्रॉसिंग करून त्याच्यातल्या फिमेलमध्ये जे काही गुणधर्म येतात ते पुढच्या वर्षी लावले जातात, पुन्हा त्याला क्रॉसिंग करण्यासाठी हायब्रिडायझेशन केलं जातं, त्यामुळे बियाणं पुन्हा पुन्हा बदलावं लागतं.
हायब्रिड ते काढून
पण इथं हेच बियाणं आपण पारंपरिक आहे तेच पुन्हा फक्त साठवून ठेवून पुढच्या वर्षी पेरू शकतो, असं हे त्याला आपण सरळ वाण म्हणतो. याच्यामध्ये कुठलंही हायब्रिडायझेशन नाही, त्याचे कॅरेक्टर हाय असे पुढच्या पिकामध्ये येतात. फक्त सिलेक्शन करताना चांगल्या क्वालिटीचे जे कणसं आहेत ते सिलेक्शन करून आपण आडीला टांगून ठेवा किंवा त्याचं धान्य तयार करून ते मडक्यामध्ये साठवून ठेवा, ते पुढच्या वर्षी वापरा, त्यात तुमचा खर्च वाचणार आहे. आज हायब्रिड सीड घ्यायला गेलो तर चारशे रुपये किलोपर्यंत मिळते, तेच तुमचं बाजरीचा रेट आहे त्याच रेटमध्ये तुम्हाला हे मिळणार आहे. म्हणजे तीस चाळीस रुपये किलोला तुम्हाला खर्च येईल, साठवायचा फक्त जो खर्च आहे तोच आहे, बाकी तर तुमचं तुमचंच बियाणं आहे.
जिरायती भागातलं वाण म्हणून जर तुम्ही बाजरीकडे पाहत असाल तर तुम्ही तुर्की बाजरी लावायला हरकत नाही. अर्थात गेली दोन वर्ष सलग कृषी विज्ञान केंद्रानं हे वाण लावले. कृषी प्रदर्शनामध्ये शक्यतो एका वर्षाचं वाण दुसऱ्या वर्षी घेत नाहीत, परंतु या वाणामुळं बाजरी उत्पादकांना चांगले दिवस येणार असतील तर काय हरकत आहे, असाच प्रश्न किंवा असंच मनात धरून हे सगळं करण्यात आलेलं आहे. आणि शेतकऱ्यांना हे पारंपरिक आणि ज्याला आपण मातृपी मातृसत्ताक म्हणू अशा स्वरूपाचं वाण वापरायला हरकत नाही. बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये सोळा ते वीस जानेवारी दरम्यान तुम्हाला ही बाजरी जशी आहे तशी पाहायला मिळेल.